नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की चार हजार आठशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार आठशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर चार हजार आठशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की चार हजार आठशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. ब्राझीलमध्ये घडलेल्या अनुकूल घडामोडींमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे आणि यामुळे एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जर चार हजार आठशे पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार आठशेच्या भावावर काय सोयाबीनची विक्री करावी का मग थांबावं?
तर लक्षात घ्या मित्रांनो, चार हजार आठशेची बाजारभाव पातळी येत्या आठ ते पंधरा दिवसात आपल्याला मिळणार आहे. यंदाच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत, म्हणून सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव काय साडेपाच हजार होणार नाही, म्हणून चार हजार आठशेच्या भावावर आपण सोयाबीनची विक्री करावी. पण फक्त पंचवीस टक्के सोयाबीन या भावावर विक्री करावं आणि राहिलेल्या पंच्याहत्तर टक्के सोयाबीनपैकी पन्नास टक्के सोयाबीन पाच हजाराच्या भावावर विक्री करावं आणि राहिलेलं पंचवीस टक्के सोयाबीन आपण पाच हजार दोनशेच्या भावावर विकावं. म्हणजे तुमच्या मनातील जो प्रश्न होता की चार हजार आठशेच्या भावावर सोयाबीन विकावं की मग थांबावं, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की फक्त पंचवीस टक्के सोयाबीन चार हजार आठशेच्या भावावर विकावं आणि शिल्लक राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीला पाहून टप्प्याटप्प्यात जर विक्री केली तर आपला होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.